साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता नेरीनाका चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेतर्फे माल्यार्पण करण्यात आले. यावेळी माजी महापौर सीमा भोडे यांच्या हस्ते लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. याप्रसंगी लहुजी ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश आंबोरे, कर्मचारी अधिकारी कल्याण संघ मंत्रालय मुंबईचे जळगाव जिल्हाध्यक्ष संजय आंबोरे, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड अल्पसंख्याक महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा सय्यद शकीला शकील, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेच्या जळगाव जिल्हा अध्यक्षा प्रतिभा तायडे, राष्ट्रीय अध्यक्ष शेरखान, प्रदेशाध्यक्ष शेख अल्ताफ खाटीक, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड OBC सेलचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, युवा अध्यक्ष युवराज अंबोरे, अनिकेत अंबोरे, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेच्या आदिवासी सेलच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षा पौर्णिमा कोळी, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सुनीता सोनवणे, प्रदेशाध्यक्ष अल्ताफ खाटीक, सामाजिक कार्यकर्ते टीनू गोसावी, युवा प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेचे त्रिशाल अंबोरे, कमल संजय अंबोरे, अनिता सुरेश सोनवणे, दुर्गा गालफडे, महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश नवनवरे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
पुऱ्या देशभरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत असून आजच्या दिवशी जळगाव खानदेशातून राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या वतीने सर्व अण्णाभाऊ साठे यांच्यावर प्रेम करणारे तसेच साहित्यिक, कलावंत आणि मातंग समाज बांधवांना मी आजच्या रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि राज्यामध्ये जे सरकार सत्तेत आहे, या सरकारने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचं आर्थिक संशोधन हे स्थापन केलेलं आहे. यामध्ये मातंग तरुण बांधवांना, विद्यार्थ्यांना MPSC, UPSC, IPS तसेच विविध प्रकारचे तांत्रिक या अभ्यास घेता येईल आणि समाजाचा हा विकास होईल. परंतु माझी सरकारला विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक आहे, राज्यामध्ये 288 विधानसभेचे मतदारसंघ आहे. यापैकी राज्यात 125 विधानसभेचे मतदार असे आहेत की त्या मतदारसंघात मातंग समाजाचे 30 ते 40 हजार मतदान आहे आणि हे मतदान ज्याला सत्ता प्राप्त करायची असेल त्याच्यासाठी निर्णायक आहे. त्यांनी मातंग समाजाच्या विकासाकरिता त्यांना न्याय देण्याचं काम जे कोणी करत असेल त्याला ह्या निर्णायक मतं त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या बाजूने पडून या निर्णायक मतावर ते आमदार होऊ शकता, सत्ता प्राप्त करू शकता. परंतु असं दिसून येत नाही. राजकीय पक्ष शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, शिंदेची शिवसेना असेल आणि सर्वात ज्येष्ठ ज्यांना राजकीय अभ्यास आहे असे माननीय शरद पवार साहेब, अजितदादा, विविध पक्षाच्या नेत्यांना माझी विनंती आहे की मातंग समाजाच्या निर्णायक मताकडे लक्ष दिलं पाहिजे. तसेच या राज्यामध्ये उपेक्षित समाजाच्या 59 जाती आहे, त्याचा स्वतःचा पक्ष नाही, परंतु जेवढं मतदान त्यांच्या जवळ असताना राजकीय लोक या समाजाला जाणून बुजून वंचित ठेवता आणि त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवले जातं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ हे मातंग समाजाच्या विकासासाठी सन 1985 साली स्थापन करण्यात आलेलं आहे आणि या महामंडळाच्या ज्या योजना आहेत त्या अशा जाचक आहेत की समाजाजवळ स्वतःची जमीन किंवा त्यांच्याकडे सरकारी नोकर नाही, म्हणून त्यांना जमिनीचा पुरावा आणि सरकारी नोकरांचा जामीन हा देता येत नसल्याने ते या महामंडळाच्या योजनेपासून वंचित असतात. माझी सरकारला विनंती आहे की अण्णासाहेब पाटील महामंडळाप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचं कर्ज हे कुठलाही जामीन किंवा त्यांचं व्याज देखील सरकारने भरावं आणि त्यांच्याजवळ जमीन नाही आहे त्या जागेवर त्यांना व्यवसाय उपलब्ध करून द्यावा, हीच मागणी आजच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी लहुजी ब्रिगेडकडून करतो. जय लहुजी.